नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
माळशिरस पोलीस स्टेशनचे नूतन पोलीस निरीक्षक नारायण पवार यांचे घरफोडी व चोरी या संदर्भात नागरिकांना आवाहन. माळशिरस पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी नारायण पवार यांनी आज माळशिरस पोलीस स्टेशन हद्दीतील होणाऱ्या घरफोड्या व चोरी याबाबत नागरिकांना आवाहन केलंय. माळशिरस पोलीस स्टेशनच्या हद्दीत होणाऱ्या चोऱ्या, घरफोडी, मोटरसायकल चोरी यांना आळा घालण्यासाठी त्यांनी आवाहन केलं असून नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी याबाबतची माहिती देऊन खबरदारी घेण्याचं आवाहन केलंय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, Malshiras police station. Malshiras police station हद्दीतील सगळं सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे घरफोड्याचे गुन्हे घडतात आणि मोटरसायकलचे गुन्हे घडतात त्याविषयी आपण काय दक्षता घ्यावी याबाबत मी काही सूचना देणार आहे. त्या सूचनेचे सर्व नागरिकांनी पालन करावे आणि त्याबाबत दक्षता घ्यावी. घरफोडी ही शक्यतो बंद घराची घरफोडी होत असते, त्यामुळे नागरिकांनी आपण रात्रीच्याला झोपतेवेळी आपण ज्या रूममध्ये आपला मौल्यवान ऐवज ठेवलेला आहे त्या रूममध्येच आपण झोपलं पाहिजे किंवा आपण झोपलेल्या रूममध्येच आपला मौल्यवान ऐवज ठेवला पाहिजे आणि आपली घराची आतून कडी कोयंडा व्यवस्थित लावून घेतला पाहिजे. जर कोणी रात्रीच्याला वेळेला काही बाहेरून वाजलं तर खिडकीतून त्याची खात्री केली पाहिजे नेमकी व्यक्ती ती कोण आहे. त्यामुळे असं काही वाजलं तर बाहेरनं वाजल्याच्या नंतर आतून कडी परस्पर उघडू नये. रात्रीच्याला काही संशय वाटल्यास ग्राम सुरक्षा यंत्रणेचा वापर करावा. त्या ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या फोनवरून फोन करून नागरिकांना सतर्क करावे. जर ग्राम सुरक्षा यंत्रणा चालू नसेल तर आजूबाजूच्या आपल्या शेजारच्या लोकांना फोन करून त्यांना सतर्क करावे. जर कोठे रात्रीच्या वेळेला गुन्हेगार आले असतील अशा वेळेला आपण आजूबाजूच्या वस्तीवर फोन करून सगळ्या लोकांना आणि गावातील इतर लोकांना पण सतर्क करावे. याबाबत पोलीस पाटलांनी काळजी घेणं गरजेचं आहे. पोलीस पाटील, ग्राम सुरक्षा दल आणि पोलीस स्टेशन माळशिरस हे सर्व मिळून रात्रीच्याला रोजची रोज गुन्हे घडू नयेत म्हणून रात्रभर गस्त करतात, पेट्रोलिंग करत आहेत. सर्व पोलीस पाटलाकडे रात्री गस्त करणाऱ्या सर्व पोलीस पाटील पोलिसांचे नंबर असतात. कुठल्याही नागरिकाला, कुठल्याही गावच्या नागरिकाला कधी रात्रीच्याला पोलिसाची मदत पाहिजे असल्यास एकशे बारावर कॉल करू शकता किंवा डायरेक्ट पोलीस अंमलदार किंवा आमच्याशी माझा नंबर वर पण फोन करू शकता. म्हणून नागरिकांनी घरफोडी होऊ नये म्हणून प्रमुख आपण जर रात्रीच्याला झोपलेला असेल तर मौल्यवान वस्तू ज्या रूममध्ये आहेत त्याच रूममध्ये आपण झोपावं. एका रूममध्ये मौल्यवान ऐवज आणि आपण दुसऱ्या रूममध्ये झोपलं तर अशा वेळीला जास्त चोऱ्या होण्याची शक्यता असते. दिवसा बाहेरनं चांगलं कुलूप लावलं पाहिजे. मौल्यवान वस्तू असेल तर आजूबाजूला च्या लोकांना आपलं घर जेव्हा बंद असतं तेव्हा एकमेकाच्या घरावर लक्ष ठेवावं. आणि त्याचबरोबर जर आपण परगावी कुठं जाणार असेल तर शक्यतो मौल्यवान वस्तू जास्त असतील, पैसे जास्त असतील तर आपल्या घरात न ठेवता शक्यतो बँकेचा वापर करावा. आणि बाहेरगावी जर आपण कुठे जाणार असाल तर आजूबाजूच्या शेजारच्याला सांगून जावे. त्याचबरोबर मोटरसायकल चोरी ही बऱ्याच वेळा आपण साधं चहा प्यायला जरी गेलो, मोटरसायकल बाहेर लावली तर बऱ्याच वेळा चोरी गेली किंवा लघवीला गेलो मोटरसायकल बाजूला लावली चोरी गेली, अशा घटना घडलेल्या आढळून आलेल्या आहेत. त्या दृष्टिकोनातून सर्व नागरिकांनी आपण शक्यतो हँडल लॉक बरोबर खालच्या व्हील व्हील लॉक वापरावं. एक दोनशे ते तीनशे रुपयात ते लॉक येतं पुढच्या चाकाला, तर ते लॉक लावलं तर अतिशय दक्ष म्हणजे चांगलं आहे, सुरक्षित आहे. म्हणून नागरिकांनी आपल्या मोटरसायकलला त्याचं पुढच्या चाकाचं लॉक लावावं. शक्यतो आपण मोटरसायकल ज्या ठिकाणी लावलेली आहे त्या ठिकाणी आपण लक्ष ठेवलं पाहिजे किंवा आपण ज्या दुकानासमोर लावलेले आहे त्यांना सांगितलं पाहिजे की या ठिकाणी आमची मोटरसायकल लावलेली आहे, याबाबत दक्षता घेणं गरजेचं आहे. अशा ह्या दोन प्रमुख चोऱ्या जास्त होण्याचं प्रमाण आहे, म्हणून नागरिकांनी या दोन चोऱ्या होऊ नयेत याबाबत दक्षता घ्यावी. त्याचबरोबर जनावर चोरी, अवजार चोरी, इलेक्ट्रिक मोटर चोरी अशा पण घटना काही प्रमाणात घडतात, पण त्या कमी प्रमाणात घडतात. तरी पण शेतकऱ्यांनी आजूबाजूच्या वस्तीवरील लोकांशी संपर्कात राहून रात्रीच्याला दाऱ्यावर किंवा कुठल्याही कामात असेल तर अशा वेळी एकमेकांच्या स कॉन्टॅक्टमध्ये राहावं आणि आजूबाजूच्या वस्तीवर जर कोणी संशयित कुठं काही फिरताना आढळून आलं तर सर्व लोकांना सतर्क करायला पाहिजे. अशा पद्धतीचं पोलिसाबरोबर नागरिकांनीही चोऱ्या होऊ नयेत म्हणून दक्ष राहा राहावं असे माझं आवाहन आहे. पोलीस आपल्याबरोबर सदैव आहेतच, पोलिसांना आपण सहकार्य करावं हे मी आवाहन करतो. जय हिंद.